सांग आता, हे गण्या काल रात्रीच म्हणे ना आपल्याला, हा, उद्यापासून म्हणे तुमच्याकडे येतो म्हणे मशीनवर, हा, आणि लगे आज लगे हे फवाराला आला इकडे शांताराम काकाच्या इकडं. अहो शांताराम काका, फवारा चालू आहे वाटते.
हो, मारू राहिलो बा फवारा. हा, हे आता गण्या आज रिकामा आहे म्हणे, हा, काम नाही म्हणे कुठं. मी म्हटलं चाल बा मग आपला फवारा मारून घेऊ.
सांगा आता, हा, काम नाही म्हणते म्हणते, हा, आपल्याकडे येणार होता ना हे, हा, मशीनवर येतो म्हणे न ते. हा, बहुतेक मला वाटते शांताराम काकानं 90ला पैसे दिले असेल याले, म्हणून इकडे आला हे. का राजू शांताराम काका, काम नाही म्हटलं म्हणता? हा, आपल्याकडे मशीनवर येणार होता ना ते, हा, काल रात्रीच भेटला ना मले.
म्हणून तर कामावर याच्या आधी पहिले 90ले पैसे द्याच काम पडलं त्याले, नाही तर तसा येत होता का ते माईकडं. पण आता लाईन पडला माहीत नाही पडलं पाहिजे. हा, नाही तर आपली तूर काढायची राहिली ना, आणखी ते हे नाही म्हणतील. काय सांगता लाईन पाटील, तुमच्याकडे येणार होता का? काय राजू, ते बोलला नाही मला काही. हा, त्यानं सांगा तर लागत होतं. हा, तुमच्या इकडला गडी आणणार आहो का लगे मी राजू? हा, ते बोलला मला काही काम नाही म्हणून मी म्हटलं चाल बा, म्हटलं बा फवारा मारून घेऊ.
हो ना, काल रात्रीच तर भेटला ते मले. हा, आज अर्जंट येतो म्हणे ना माझ्याकडं. हा, आणि आज इकडं येऊन पाहिलं तर लगे तुमच्या वावरात आहे.
मले का माहित हो? हा, नाही तर मी काय सांगितलं असतं त्याले. हा, जाऊ दे आता, आजचे दिवस आहे माय फवारणं हे. हा, उद्यापासून घेऊन जा त्याले.
हो, आता उद्या तर येईलच आमच्या इकडं, पण आता ते आजचा दिवस गेला ना आमचा, एक माणूस कमी पडला ना. हा, जाऊ द्या आता, तुमच्या इकडे आला म्हणून काही बोलता येत नाही.
जाऊ द्या ना, टेन्शन काय घेता? हा, तुरीचं होतच ते एक दिवस मागं पुढे. हा, एखाद्याची मागं पुढे काढली तरी काही टेन्शन नाही आहे. हे आमचं आता फवाराचं होतं ना, फवारा अर्जंट असते ना.
अर्जंट कायचं, पैसा जास्त झाला असेल तुमच्याजवळ. हा, आता 2 दिवस आधीच तर फवारा मारला होता तुम्ही या वावरात. हा, आणि आता लगेच आणखी आजही बी फवारा मारू राहिले.
<laughs> सांगा आता पाटील, शेतकऱ्याजवळ पैसा जास्त होत असते का? हा, काय राजू, आता हे वातावरण पाहत ना का तुम्ही? हे वातावरण पाहणं कसं करू राहिलं? या वातावरणाने राजू ते पहिलेच तर आपलं हरभरा कसा मरी आल्यासारखी झाली होती. हा, या दोन तीन फवाऱ्यानंतर तरी कसा तरी सुधारला. हा, आता आणखी म्हटलं त्याच्यावर आणखी काही रोग येईल, त्यापेक्षा पहिलेच फवारा मारलेला बरा.
हो, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण आता तुमचं सरकं झालं, पण आता आमचं रणकं केलं ना तुम्ही. हा, कशी आज आता त्या देवलालची तूर काढणं होत होती आमची.
ते काशनाथ आणि बबन असेल ना रिकामा, त्याला कोण घेऊन गेले?
ते दोघं कुठं आहे हो? ते तर बायासोबत तूर सोंगायला चालले तर. आणि ते कैलास येणार होता ना, पण त्याला काय कुटार आणायला जात होतं वाटते कुठं. हा, ते कुटार आणायचं आहे म्हणे, काय बकऱ्यासाठी कुटार पाहिजे म्हणे, म्हणून काय ते काय आला नाही.
बरं जाऊ द्या, आजच्याच दिवस आहे माझा फवारा. हा, उद्यापासून घेऊन जाणार येईल तुम्ही.
बरं, मी काय म्हणतो शांताराम काका, तुमची तूर कधी काढायची मग?
माहीत अर्जंटच काढायची आहे हो, कुठं रखवाली करत बसता त्याची. पण ते आता इथे एका ढेल्यात राहिली ना सोंगाची. हा, ते त्यावेळेस हिरव्या शेंगा होत्या म्हणून ते बायाला राहू द्या म्हटलं होतं, तर ती आता राहिली तर तशीच राहिली. ते आता बाया तिकडे दुसरीकडे गुतल्या. हा, आता ये ये करू राहिलो तर ते बाया नाही येऊ राहिल्या. आता तेवढी काढली की म्हटलं दोन्ही सोबतच काढून घ्या, नाही तर मग थोडक्यासाठी मग मशीन आणायला परवडत नाही ना.
हो, तेच म्हटलं, पण लवकर काढून घ्या मग. हा, त्या बायाला काय सांगा ना लवकर दे म्हणा, एवढं काय उलसक ढेला आहे वाटते ते, तेवढं सोंगून घ्या आणि पटकन काढून घ्या. कसं आहे माहिती आहे का, मी आता मग बोरवेल नेतो मग मशीन. बोरवेल जर मशीन गेली तर मग बुवा 8-10 दिवस येत नाही.
सांगा आता, बोरवेल जर मशीन गेली तर 8-10 दिवस येत नाही म्हणते आणखी. हा, मग तोपर्यंत का रखवाली करत राहायचं का आपण त्या तुरीची? नाही हो बा पाटील, हा तिकडे बोरवेल 8-10 दिवस जाते म्हणता मशीन. हा, मग तोपर्यंत का इकडे हरभऱ्याकडे लक्ष द्यावं का त्या तुरीच्या इकडे लक्ष द्या? हा, ते पटकन काढून द्या बा, माही तूर काढून द्या आणि मग जाऊ द्या तिकडे मशीन कुठे जाते ते.
हो, मग म्हणूनच तर सांगू राहिलो तुम्हाला, पटकन ते सोंगून घ्या आणि काढून घ्या. अन नसल बी सोंगणं होत तर ते बिना सोंगाची राहिलेली राहू द्या तशीच, जे हाय गंजी लावलेली तेवढी काढून घ्या.
सांगा आता, तेवढीच गंजी काढून घे म्हणते. हा, दोन दोन वेळा मशीन आणायला पडते का? हा, आणि प्रत्येक वेळा ते ट्रॅक्टरवाल्याला भाडा द्यायला लागते ना. चार पोते न्या का 10 पोते न्या, भाडा सारखाच घेते ते ट्रॅक्टरवाले. नाही हो पाटील, ते अर्धी अर्धी काढायला पडत नाही. हा, एखादा मान काढता येते. हा, तुमचं बी बरं होते ना, नेहमी नेहमी मशीनले तुम्ही इकडे आणा न्या. हा, मी ते बायाला बोलतो आणि काढून घेतो 2 दिवसात. 2 दिवसात तेवढी सोंगणं झाली की मग काढून घेऊ आपण पटकन.
पहा मग 2 दिवसात करा मग पटकन ते सोंगून घ्या. हा, नाही तर मग मला जा लागते बरं. मी मग सांगितलं नाही. मला ते बोरव्याला जा लागते इकडे, हे का ते कोठारी येऊन बी फोन येऊ राहिले तर. हा, तिकडे मशीन पाहिजे म्हणते.
नाही हो पाटील, आता घरी गेले की भेटतो मी त्या बायाले आणि सोंगून घेतो. हा, आणि लगेच मी तुम्हाला फोन करतो वाटल्यास एक.
बरं ठीक आहे, येतो बा. माय बी कामं राहिले ना. हा, तुमच्यासोबत बोलत बसलो राजू, तुमचे मस्त कामं होऊ राहिले, फवारा गिवारा मस्त होऊ राहिला तुमचा. हा, माय कामं राहिले ना तिकडं. चला येतो मग.
बरं ठीक आहे, या मग.
बाई सकाळी उठून आली वावरात ग बाई, भाकर तुकडा खायाचा आता पत्ताच नाही. तूर सोंगून सोंगून माय कंबरड मोडल. माय संसार संसार कसा संसार संसार. कौशलाजी तर मस्त गाणे म्हणून राहिले बा. <laughs> का हो कौशलाजी? काय हो मंजुळा? काही नाही, मस्त गाणं जुळवलं म्हटलं तुम्ही. <laughs> मस्त काम करता करता बरं बा. काहीतरी टाइमपास, मस्त उल्हासानं असं गाणे गिणे म्हटलं की जरासं कसं माणसाला थकवा येत नाही. हा, उल्हास राहते माणसाच्या मनात, उल्हास असला का नाही की काम उरकते. हा, घे ना पटापट पटापट, तू पाहत पाय ना ते. हा, तू पण घे ना पटापट. हो ना, चालूच आहे. आताच तर कंबरड कसं केलं जरसं. हा, आणि एक ते हे पाणी दिलेली तूर होय, त्याच्यात हे पानं किती भारी चालली. हा, अंगठ्यापेक्षा मोठे मोठे याची बुडकंड आहे ना. हा, ते मोडल्याने चालले हे तर. सांग आता, तुला एकटीलेच भारी आलं का? हा, आमच्या सगळ्याला सारखंच आहे ना. हा, हे पाय ना, बाया पुढे पुढे चालल्या, तू मागत राहू राहिली. एक तर हे आपली सगळी तूर आपल्याला उरकायची आहे पटकन, आणि त्या देवलाच्या वावरात जायचं आहे, त्याची उरकली पाहिजे, आजच्या आज झाली पाहिजे ना ते. होते ना आजी, काय तुझं काय टेन्शन घेता एवढं? हा, किती मरमर केलं तरी काय नसते. हा, जाऊ द्या, पाहता येते, आजच्या झाली झाली, नाही तर मग एवढी उरकून टाकून जाऊ घराकडे आपण. हा, उद्या जाता येते मग त्या देवलाल भाऊजीच्या वावरात. सांगा आता, लयच काम कटाई आहे ना हे. हा, हिच्याच्यानं तर सगळ्या बायाचा उल्हास चालला जायचा. एक तर प्रत्येक वेळेस हिची पात मांग राहते, तरी आपण घेऊ लागा. हा, तरी इथं ते तोंडावर चेहऱ्यावर 12 वाजलेले राहते तर. हा, लयच काम झालं बाई, ना आज माझ्या कंबर दुखू राहिलो बाई. हा, पैसे मागायच्या वेळेस एक पडले पुढेच राहते. हा, अशा बाया तर उदळ्यात पाहिजे नाही रे बाबा.
अहो बाई, उदळाचं काम म्हणजे अंगभरच असते मग. हा, हेच तर 4 दिवस असते. कसं आहे माहिती आहे का, हे उदळे घेतले ते आपल्याला पटापट करून द्यावं लागेल ना, त्या कास्तकाराला बी घाई असते ना. हो मंजुळा, घेऊ पटापट हात उडक. हा, हे घे, जसं मी घेऊ लागले इथं तुले. हा, चाल लवकर पटकन, ये बरं पुढे. हे काय आता तुमच्या पुढे जाते मी पात घेऊन, पाहा. सांगा आता, तूर सोंगणं चालू झाली तेव्हापासून एक दिवस तर पात नाही पुढे गेली हिची आमच्या. हा, आता म्हणते आमच्यापेक्षा पुढे जाते म्हणते. हा, नुसता गोष्टीचाच मांडू आहे हिचा. बरं चालो बाई, पुढे नाही गेली ते चालते, पण माझ्यासोबत सोबत चाल. चाल ये लवकर, चाल सुरुवात कर बरं. हो बस, आता सुरुवातच करते. पण मी काय म्हणते, जरा ताण गिन लागली असेल ना सगळ्याले. हा, मी पाणी आणते ना तिकडून, पाणी घेऊन येऊ का? सांगा आता, आताच तर सुरुवात झाली. हा, लगेच म्हणते ताणही लागली वाटते म्हणते. ए मंजुळा, तुला काय लगे ताणही लागली का हो? हा हा, चाल चाल बरोबर, चाल रे. हे लवकर, हे एवढ्या पाता पुरल्याशिवाय कोणीच पाणी प्यायला जायचं नाही ना, कुठेच नाही जायचं. एवढी ताण लागत असेल तर एखादी बॉटल ठेवता ना जवळ मग. हा, सांगा आता कौशलाजी, म्या का आता मासाठी थोडी म्हटलं म्या, मला कुठे ताण लागली? या सगळ्यासाठी म्हटलं, तुम्हाला ताण लागली असेल तर आणतो म्हटलं पाणी. <laughs> काही दात नको काढू. हा, घे पटापट उरक लवकर. हा, पटकन झालं पाहिजे हे वावर धुवून आपल्या देवलाच्या वावरात जाणं झालं पाहिजे. आजच्या आज देवलाचं वावर करणं आहे आपल्याला. हा, नंतर आणखी ते शांताराम भाऊचं बी राहिलेलं आहे. हा, त्याचे बी अर्धवट राहिलेलं नाही का एक वावर, ते ते पुरं करावं लागते आपल्याला. नाही नाही, काय हरकत नाही, घेते ना बाबा. हे बाबा घेते मी आता, पटापट घेते. हो ना, तर काय होसकावून बोलल्याशिवाय हे कामच नाही ना करत. एक तर ते कास्तकार लोक आम्हाला बोलते ना, यायला बोलते का? कामाच्या मधात आता कोणाचा फोन आला? हे शांताराम भाऊचा फोन होय. काय म्हणते बाई? काय शांताराम भाऊ, कामाच्या मधा मधात फोन करता तुम्ही? हा, इकडे आमचे काम चालू आहे ना, पटापट उरकत उरक नाही आम्हाला हे वावर. बोला बा पटकन, काय बोलता ते? हा, इकडे टाइम नाही ना आम्हाला. हा, पहिलेच तर काम अंगभर झाले.
सांगा आता, एखाद्या मंत्र्यापेक्षा बिजी काम झालं याचं. हा, बोलायला फुरसत नाही म्हणते. काही नाही कौशलाजी, मी काय म्हणत होतो, ते आपलं राहिलेलं आहे ते तेवढी तूर सोंगून द्यायची होती ना. हा, उलसक तर ढेला आहे, तेवढं पुरं करून टाका ना.
काय हरकत नाही ना, वाहिली का सगळी?
हो बापा, सगळ्या शेंगा वाहिल्या त्याच्या, काही टेन्शन नाही आता, सोंगली तरी चालते.
बरं, काय हरकत नाही ना, मग देतो म्हणून.
हो, तेच म्हटलं, म्हणजे मग मला तूर काढून घेता येते सगळी. कधी मग उद्या येता का?
नाही, आता उद्या तर काही होत नाही. हा, 2-4 दिवस थांबा लागते आता. हा, 2-4 दिवस उद्या, मग नंतर देतो तुमची मोडून ते.
सांगा आता, 2-4 दिवस होत नाही म्हणते आणि 2-4 दिवसानंतर सोंगाले आणखी एक दिवस लावते का 2 दिवस लावते ते, आणि 5-7 दिवसानंतर मग काय ही मशीन राहते तरी का गावात लाण्या पाटलाची? तिथं चालली जाईल तिकडे, मग काय आपलं राहील बाई इकडं रणकपडाचं काम. नाही बा कौशलाजी, अशा नका करू बा. हा, ते माय काय एक का दोन दिवसाचं आहे वाटते. हा, तेवढी मोडून द्या माई आणि मग जा एक परी दुसरीकडे कुणीकडचे करा ना मग काम.
हो, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण आता हातचं काम सोडून यावं का आम्ही? हा, आता हे आता वावर आता हे सुरू आहे, हे तर पुरं करावं लागेल आम्हाला. हा, हे झालं का नाही लगेच ते आम्हाला बबनचं अर्जंट करणं आहे, कारण ते बाई येताना सांगितलं त्या बाईने की मी तुमच्या सोबत उद्या येते म्हणे, पण आमचं वावर करून देता म्हणे लवकर अर्जंट.
हो ना, ते आता तुमच्या सोबतचीच बाई आहे ना, तिला आता 2 दिवस थांबवता येत नाही का तुम्हाला? हा, माय अर्जंट करून द्या, उद्याच्या उद्या या बरं.
नाही ना शांताराम भाऊ, 4-5 दिवसापासून मागं लागलेली आहे ती. हा, पण तिला पुढे पुढे ढकलणं चालू आहे. आता त्या दिवशी म्हणे ते म्हणे अर्जंट माहिती द्याच म्हणे एवढं करून, कारण शेंगा गहू राहिल्या म्हणे. हा, मग आता काय नाही म्हणता येत नाही ना. तर कसं आहे माहिती आहे का, तिच्या घरचा बुवा आमच्यासोबत कामाला होता ना. हा, ते आता तिकडे अटकला, ते वर रखवाली करायला लागू राहिले त्याले. हा, ते त्याचं झालं म्हणजे ते आमच्यासोबत कामाला येते, एक माणूस वाढते आमच्या ह्याच्यात.
हो, ते तुमच्यासोबत कामाला आहे ते बरोबर आहे कौशलाजी, पण आता हे माया सर्वात पहिला होका होय ना. हा, अर्धवट राहिलेला माया वावर तेवढं पुरं करून द्या बरं. हा, द्या म्हणजे द्या, ते उद्या या तुम्ही. हा, आलेच पाहिजे मावारात बरं.
उद्या तर काही येऊ शकत नाही बुवा आम्ही. हा, 2-4 दिवस म्हणजे येणंच होत नाही आमचं. हा, पहा तुमच्या गुण, नाही तर मग दुसऱ्या कोणत्या बाया सांगून करून घेतलं तरी चालेल.
अशा कशा बोलता तुम्ही कौशलाजी? हा, मायावावर अर्धवट सोडून देता का?
आम्ही थोडी म्हणून राहिलो तुम्हाला उष्ट सोडून देतो म्हणून वावर. हा, पण 2-4 दिवस थांबायला दम नाही तुम्हाला. हा, 2-4 दिवस झाले का उशीर आहे आणि एका दिवशी करून देतो तुमचं. दोन चार बाया शिल्लक आणि एका दिवशी मोडून देतो वाटलं शिकवली.
कौशलाजी, 2-4 दिवसाचा प्रश्न नाही आहे. कसं आहे माहिती आहे का, ते मशीन नाही भेटत ना मग. आता मशीन आहे कशी येऊ राहिली, ते सगळं एकत्र काढून घेतो मग मी.
तुम्ही कास्तकार लोकांना तुमचीच लावता. हा, मला लवकर काढायची आहे, माझी मशीनच येऊ राहिली आणि हेच येऊ राहिली, हजार काम नसते तुमचे. हा, आमचा जरा विचार करायला पाहिजे ना, आमच्या मागं काम नाही का? हा, जाऊ दे आता, ठेवा, हे माई पाहत राहिली मागं तुमच्या बोलण्या बोलण्यात. हा, ठेवा आता, उद्या तर काही होत नाही बा, 2-4 दिवस काही येत नाही. हा, पाहिजे असेल तर तुम्ही दुसऱ्या बाया सांगा आणि करून घ्या.
हॅलो कौशलाजी, ऐका तर खरी, माया ऐका तर खरी. पायरी हिच्या ठेवला बी लगेच त्यानं फोन. हा, काय करावं या बायाचं? जाऊ दे ना हो काका, येतो म्हणते वाटते 2-3 दिवसांनी. हो, 2-4 दिवसानंतर येतो म्हणते, पण आता 2 दिवस लागते का 4 दिवस लागते, आणि त्यानंतर तोपर्यंत हे मशीन थांबत नाही ना. हे लाणी पाटील चालले तिकडे बोरवाले, ते बोरवाले गेले की मग 10-15 दिवस येत नाही मग आणखी. मग त्याची मशीन गेल्यावर मग आपले तोपर्यंत रखवाली करत बसता का या तुरीची? मग आता करता तरी काय, ते बाया तर येत नाही म्हणते. येत नाही कशा, उद्या आणतो म्हणजे आणतो त्या बायाले. हा, ते बाया काय समजते? हा, पहिला होका होईना माया, सर्वात पहिले माया वावरातली तूर सोंगली ते ना. हा, तेव्हापासून अर्धवट राहिलेलं आहे माया वावर. असं कसं येत नाही म्हणते ते? मी पाहतो ना आता घरी गेलं की भेटून त्याले. पहा बा मग भेटून. हा, पण मला नाही वाटत येईल म्हणून बाया उद्याच उद्या. येत कशा नाही? हा, मी बी शांताराम हो ना, माईकडे जर नाही आल्या तर कोणाच्या इकडे जाऊ देत नाही ना. हा, कोणाची तूर सोंगू देत नाही मी.
चला हो बाया हो, झाला का भोवऱ्या लावून? बरं मी काय म्हणते, आता जायचं का मग देवलालच्या वावरात जायचं का? नाही हो कौशलाजी, कुठं अंगभर करून घेता? हा, बिमार पडलं तर त्याच भावात जाईल. हा, जाऊ द्या ना, उद्या जाता येईल ना. नाही, कसं आहे माहिती आहे का, ते देवलालचं जरासं आहे ना, एका दिवसाचं काही नाही हे काम ते. म्हणून मी म्हटलं आता उद्या आणखी त्यात दिवस चालला जायचा आपला, त्यापेक्षा म्हटलं आज जर ते पुरं झालं असतं तर उद्यापासून मग बाबांच्या वावरात जाता आलं असतं. काय हरकत नाही ना, जात असाल तर जाऊ मग. नाही, माझ्या मनानं असं काही नाही. हा, तुमच्या सगळ्याचं मत असेल तर जाऊ. कारण कसं आहे माहिती आहे का, जसं अंगभर होणारच आहे आता आपल्याला, आता याच्यातच बराच टाइम गेला या वावरात आपल्याला. मी काय म्हणते कौशलाजी, राहू द्या ना, राहू द्या बरं. हा, ते जाऊ नाही काय, मला लय कंटाळा बा, माई कंबर दुखू राहिली. हो मंजुळा, कौशलाजी म्हणते ते बरोबर आहे ना. हा, लय दिवसभराचं काम नाही ना ते, अर्ध्या दिवसाचं काम आहे. हा, उद्या जर गेलं तर मग पुरा दिवस त्याच्यातच जाईल. जाय ना मग, पुरा दिवस गेला त्याच्यात तर. हा, आपल्याला कोण बोलणार आहे का काय? आपल्या अंगावरचं काम आहे ना. हा, एकदम बिमार पडलं तर मग त्याच भावात जायचं.
बरं जाऊ दे मंजुळा. मी काय म्हणतो बाया हो, राहू द्या मग, चला ही मंजुळा म्हणते तसंच करू आपण. विनाकारण कसं कंटाळा सगळ्या ते नाराज नाराज नको. हा, तर उद्या मग जाता येते ते देवलाच्या वावरात आणि मग पाहू मग बबनचं दुसऱ्या दिवशी. हो, पण ते मगाशी तू म्हणे ना शांताराम भाऊचा फोन आला म्हणून. हा, आणि मग आता त्याच्याकडे आणखी झाले एक दिवस उशीर होईल मग आपल्याला. जाऊ द्या ना, सांगून देता येईल त्याले. हा, इकडचं झालं नाही तर तुमच्याकडे कसं येऊ? हो, पण त्यांनी आणखी कटकट नाही केली पाहिजे. करे ना कटकट केली तर का भांडणं करणार आहे का? आणि केली भांडणं तरी काय फरक पडणार आहे? हा, आपण का त्याचं खाऊ नाव का घेऊ नाव म्हणून तरी? हा, सांगून देता येईल, सांगा म्हणता येईल दुसऱ्या बाया. बरं जाऊ द्या, उद्याच उद्या पाहता येते. हा, मग चला ना मग आता घरी चालता म्हणता ना. मग चला मग घ्या आपल्या ते थैल्या गिल्या घ्या आणि चला. बरं चला बा मंडळी, अशी आहे आमची कामाची धामधूम. चला मग, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा बरं. आधीच्या व्हिडिओला कमेंट करून प्रोत्साहन देणारे प्रियंका ताई वानखडे, त्रिशा गौरव ठाकरे, अनिकेत भाऊ कांबळे, श्रीकुमार भाऊ लांजेवार, बैलगाडा मालक विठ्ठल भाऊ मुरुख राहणार टाकळी, नीलकंठ भाऊ धानोरकर, निखिल भाऊ गावंडे पाटील, योगेश भाऊ कावळकर, त्याचबरोबर तुमच्या सगळ्यांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कसा वाटला तेही सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.